अशी भावना निर्माण झाली सरकार माजला सत्ताधारी माजले मुख्यमंत्र्यांनी थोडस चुकीच विश्लेषण केलेलं आहे मुख्यमंत्र्यांनी आपल्या पक्षात गुंडांची भरती करायची थांबवली सत्ताधारी पक्षात की, सत्ता पक्षा। की आपोआप हा माज उतरेल त्यांनी जी रिक्रुटमेंट आहे क्रिमिनल रिक्रुटमेंट किंवा पोलिटिकल क्रिमिनल रिक्रुटमेंट राजकीय गुन्हेगारांची खोगीर भरती थांबवली की हा माझ उतरेल ना त्यासाठी त्यांना कायद्याची गरजच नाहीये की कायदा करा कमिटी स्थापन करा त्यांनी त्यांच्या पक्षामध्ये एक जी आर काढायचा त्यांच्या कारण सरकार असल्यामुळे एक जी आर त्यांना सरकार पक्षात काढावा लागेल की यापुढे आमच्या पक्षामध्ये कोणत्याही गुन्हेगाराला प्रवेश मिळणार नाही यापुढे कोणत्याही गुन्हेगाराला राजकीय संरक्षण दिलं जाणार नाही यापुढे इतर पक्षातल्या कोणत्याही गुन्हेगार प्रवृत्तीच्या लोकांना भाजपच्या वॉशिंग मशीनमध्ये टाकून धुऊन आम्ही आमच्या पक्षामध्ये सुखद वाळत टाकणार नाही बरं हे जर त्यांनी एकदा जाहीर केलं की जा या ज्या घटना घडल्या काल विधिमंडळाच्या आवारामध्ये त्या कधीच घडणार नाही त्याला सर्वस्वी जबाबदार महाराष्ट्राच्या संस्कृतीचं जे अधपतन सध्या सुरू आहे त्याला भारतीय जनता पक्षाची धोरण कारणीभूत आहे बर मी तर म्हणतो की उद्या जर दाऊद इब्राहिम मुंबईत आला आणि त्या पक्षात प्रवेश केला तर त्याला घेतील ते म्हणतील इतक्या वर्ष हा भारतात नाहीये त्याच्यावर नवीन गुन्हाच नाहीये आणि मग त्याच्यावरचे गुन्हे जसं नाशिकला मागे घेतले नाशिकला जसे पक्षात प्रवेश करायचा आहे म्हणून गुन्हे संबंधित व्यक्तींवरचे गुन्हे मागे घेतले तसे दाऊद छोटा शकील टायगर मेमन त्यांच्यावरचे गुन्हे मागे घेतले जातील आणि त्यांना पक्षात प्रवेश दिला जाईल कारण त्यांना आमच्या सारख्या विरोधकांना संपवायचं आहे आणि ते कायदेशीर मार्गाने किंवा लोकशाही मार्गाने नाही तर अशा प्रकारे बळाचा शस्त्राचा वापर करून आम्ही जे वारंवार सांगतोय की विधान भवनामध्ये एका आमदाराची त्यांना हत्याच करायची होती मारायचं होतं त्यांना मकोकाचे आरोपी आतमध्ये आले हो मकोकाचे आरोपी खून आरोपी विधिमंडळाच्या प्रत्यक्ष सभागृहाच्या दारात उभे राहून मारामारी करता आणि ते सगळे संबंधित कोणाचे आहेत तर तुमच्या आमदाराच्या तुमच्या आमदाराची एवढी हिंमत कशी वाढते त्याच्यावर सुद्धा अशाच प्रकारचे खटले आहेत तुम्ही जी भरती केली गुन्हेगारांची त्याच्यामुळे भारतीय जनता पक्ष हे गुन्हेगारांचं सगळ्यात मोठं आश्रयस्थान झालेलं आहे गुन्हा करायचा त्यांच्या पक्षात जायचं आमदार नगरसेवक खासदार व्हायचं मंत्री व्हायचं किंवा संरक्षण घ्यायचं या राज्याची स्थिती आहे महाराष्ट्राच्या संस्कृतीच्या तुम्ही कोणत्या गप्पा करताय काय ते आपल्या भाषणात म्हणाले की मुंबई ही मराठी माणसाचीच कशी माझ्याकडे प्रश्न आला जेव्हा मी वाचलं ऐकलं की मुंबईवर मराठी माणसाचाच हक्क आहे कशी हे त्याने एकदा महाराष्ट्राला समजून सांगायला पाहिजे तुम्ही ज्या पद्धतीनं मराठी भाषेवर हिंदी सक्ती लादताय आणि त्रिभाषा सूत्राचा त्रिवार गजर करताय अशा पद्धतीनं मुंबई मराठी माणसाची होईल ही अख्खी मुंबई तुम्ही गौतम अडाणी एका उद्योगपतीच्या हातात देत आहे अख्खी मुंबई जवळजवळ सात बारा हा तुम्ही तुमच्या लाडक्या उद्योगपतीच्या म्हणजे गुजरातच्या एका उद्योगपतीच्या हातात देत आहे यामुळे मुंबई मराठी माणसाची होईल मुंबईचं वीज वितरण आणि वीज बिलाचं कलेक्शन हे सुद्धा गुजरातच्या व्यापाऱ्यांना तुम्ही दिलेलं आहे त्याच्यामुळे मुंबई मराठी माणसाची होईल मुंबईतला गिरणी कामगार तिथे कर्जत वांगणी शेलूच्या पुढे फेकला जातो आहे त्याच्यामुळे मुंबई मराठी माणसाची होईल मुंबईतल्या मराठी शाळा धडाधड बंद पाडल्या जात आहेत त्याच्यामुळे मुंबई मराठी होईल मुंबईमध्ये मराठी माणसाची घर घ्यायची ताकद तुम्ही ठेवली नाही सगळे हे लोडा बिडा तुमच्या पक्षाचे सगळे जे आहेत त्यांच्या ताब्यात सगळ्या जमिनी गेल्या त्याच्यामुळे मुंबई मराठी माणसाची होईल एकदा त्यांनी शांतपणे गिरगाव चौपाटीवरती सगळ्या मराठी माणसाला बोलून सांगावं की या या गोष्टीमुळे मुंबईवरती मराठी माणसाचा हक्क आहे शांत राहा हा हे जे महाराष्ट्राच्या बाहेरून डुबे दुबे झुबे हे महाराष्ट्राला आव्हान देत आहेत आणि तुम्ही गप्पा बसलाय त्याच्यामुळे मुंबई मराठी माणसाची होईल सांगा ना हे विधिमंडळाच्या मंचावर मराठी माणसाला फसवण्याचे धंदे बंद करा करावणी साहेब बंद करा करावसाहेब त्यांचं असं म्हणणं आहे त्यांचं काही म्हणणं नाहीये त्यांचं म्हणणं असं आहे की आता महापालिका निवडणुका आलेल्या आहे त्यामुळे मुंबई महाराष्ट्रापासून तोडली जाईल अशा पद्धतीची भावनिक साथ गाठली जाईल पण कोणाचाही बाप असो किंवा कोणाचाही आजा असो नाही नाही मुंबई महाराष्ट्रापासून तोडली जाणार नाही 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 भाजप भाजपचाच बाप मुंबई तोडणार आहे भाजपचाच बाप मुंबई तोडणार आहे कोणाचा बाप आजा ही ही नाटकीय भाषा करू नका महाराष्ट्र आणि मराठी बरं का ही नाट्य पंढरी आहे आम्हाला नाटक हे सगळे नटसम्राट इकडे खूप निर्माण झालेत नटसम्राट या महाराष्ट्रात खूप निर्माण झालेत थेटर बरं का हा महाराष्ट्राचाच आहे तो आम्हाला तुम्ही ही ना, नाटकातले उतारे वाचून दाखवणे कोणाचा बाप कोणाचा आजा कोणाचा पणजा मुंबई तोडण्याचं कारस्थान हे पहिल्यापासून व्यापाऱ्यांचं आहे आणि ते व्यापारी भारतीय जनता पक्षाचे आहे तुम्हाला इकडून फक्त थैल्या हव्यात मुंबईतून थैलीशाही तुम्हाला पैसे हवे आहेत मुंबईतून तुम्हाला संपत्ती हवी आहे मुंबईची तुम्हाला मुंबई कंगाल करायची आहे आणि सरकार सध्याच त्या सगळ्या गोष्टी लुटमारीला समर्थन देत आहे सभेमध्ये राज ठाकरे भाजप खासदार दुबईंना आव्हान दिलेलं आहे मुंबईत या पुढे राज ठाकरे यांचं हे जे आव्हान आहे हे एका दुबेला नाहीये हे आव्हान भारतीय जन कोणाचा पण ज्या मुंबई तोडण्याचं कारस्थान हे पहिल्यापासून व्यापाऱ्यांच आणि ते व्यापारी भारतीय जनता पक्षाचे आहे तुम्हाला इकडून फक्त थैल्या हव्यात मुंबईतून थैलीशाही तुम्हाला पैसे हव्यात मुंबईतून तुम्हाला संपत्ती हवी आहे मुंबईची तुम्हाला मुंबई कंगाल करायची आहे आणि सरकार सध्याच त्या सगळ्या गोष्टी लुटमारीला समर्थन देत आहे मुंबईत या राज ठाकरे यांचं हे जे आव्हान आहे हे एका दुबेला नाहीये हे आव्हान भारतीय जनता पक्षाला दुब्या भारतीय जनता पक्षाचा पुढारी आहे दुब्या भारतीय जनता पक्षाचा खासदार आहे आणि या दुबेचा तीव्र शब्दात निषेध भारतीय जनता पक्षाच्या कोणत्याही नेत्यानं केल्याचं मला दिसत नाही नाराजी वगैरे कशी व्यक्त करताय शेंबूड पुसल्यासारखा नाराजी व्यक्त केली हा कसली नाराजी व्यक्त करा तुम्ही मला सांगा ना तुम्ही मराठी मराठी बोलताय ना एक माणूस तिकडे बसून मराठी माणसाला आव्हान देतो आहे महाराष्ट्राला आव्हान देतोय मराठी माणसाला पटकून पटकून मारण्याची भाषा करतोय आणि हे शेंदाड शिपाई राज्यकर्ते भाजपचे आणि ते कोणते मिंदे गटाचे लाचार ते मान खाली घालून बसले आहेत त्याच्यामुळे राज ठाकरे यांनी जे आव्हान दिलेलं आहे हे फक्त त्या निशिकांत दुबेला नसून हे आव्हान त्याने महाराष्ट्राकडे मुंबईकडे वक्र दृष्टी न पाहणाऱ्या भारतीय जनता पक्षाला आव्हान आहे असं मी मानतो राज ठाकरे असंही म्हटलं आहे ही हिंदी सक्ती करण्याचा जर प्रयत्न झाला तर या आधी दुकान बंद किधी होती पूर्णच्या वेळेस शाळाही बंद होती नाही ठीक आहे त्या चुकीचं काय बोलले आम्ही सुद्धा त्याच मताचे आहोत आणि म्हणून तर दोन ठाकरे एकत्र आले ना या विषयावर शंभर टक्के आम्ही एकत्र आहोत बोला आ बोलिये बोलिए तो से ये उसने कहा कि ये मगरूरी आई है ये मस्तवाल हुए है। क्यों हुए हैं आपकी वजह से हुए आप जिम्मेदार हैं भाजपा बीजेपी जिम्मेदार है देवेंद्र फडणवीस जिम्मेदार है अमित शाह जिम्मेदार है और नरेंद्र मोदी जिम्मेदार है जिस तरह से आप अपने पार्टी में सभी प्रकार के क्रिमिनल्स चाहे हत्या हो चाहे बलात्कारी हो चाहे लुटेरे हो सबको बुला बुलाकर आप पार्टी में अपने प्रवेश दे रहे हो आपको ताकत दे रहे हो दे रहे हो आप उनको संरक्षित कर रहे हो आप आपके वॉशिंग मशीन में डालकर उनको साफ सुथरे करने की कोशिश कर रहे हो तो हिम्मत तो बढ़ेगी ना जो अपराधी है उनकी हिम्मत बढ़ेगी महाराष्ट्र में तो यही हुआ है सब अपराधी है उनके पार्टी में आप विधानसभा में एक लिस्ट देखिए आधे से ज्यादा अपराधी है यहाँ वहां से जमा करके तो अगर ऐसे अपराधी आप अपने पार्टी में ले गए तो उनको मगरूरी और उनको उनकी हिम्मत तो बढ़ेगी इसीलिए तो कल विधानसभा के दरवाजे पे जहां हाउस है सभागृह है सदन है सदन के दरवाजे में ये हादसा हुआ गैंगवार हो गई उसके लिए भारतीय जनता पार्टी की नीति सभी क्रिमिनल्स हमारे पार्टी एक भी बाहर नहीं रहना चाहिए जेल में, में। इससे तो, तो, इस, तो हिम्मत बढ़ती है ना क्रिमिनल्स की जो तो सत्ताधारी पार्टी में जाते हैं वो तो संरक्षित है जिस एम एल ए के गुंडे ने जितेंद्रवाड़ और उनके ऊपर हमला करने की कोशिश की वो लोग एम एल करना चाहते की उनके ऊपर कोई एक्शन नहीं लेकिन जितेंद्र ने आंदोलन किया उनके ऊपर फडनवीस ने उनके गृह मंत्रालय ने क्या किया एक्शन यही है महाराष्ट्र की तौँज़।

बाद में हम हमारी तरफ से जो राज ठाकरे काल विधीमंडळाच्या भाषणात एकनाथ शिंदे उपस्थित केले त्यात पहिल्या कुठ्यात त्यांनी गौप्यस्फोट केलेला आहे की दोन हजार सतरा ला शिवसेनेला महापौर ते त्यांनी फडणवीसांना केलेल्या विनंतीमुळे मिळालं आणि दुसरं त्यांनी असं म्हटलेलं आहे की मोदी शहांवर टीका आणि फडणवीसांना पुष्पगुच्छ किंवा त्यांना शुभेच्छा ही उद्धव ठाकरेंची काय भीती आहे काही केमिकल लोचा आहे बघा एकनाथ शिंदेच्या प्रश्नांना उत्तर द्यायची गरज आम्हाला वाटत नाही गांडोळासारखा जगतो आहे त्यांनी निर्माण केलेले प्रश्न किंवा त्यांच्या वळवळण्याला फार महत्व आम्ही देत नाही तुम्ही देऊ नका आज इंडिया आघाडीची बैठक आहे शिवसेना यात सहभागी होणार आहे नक्कीच आज मुलाखतीत महाविकास आघाडीच्या अस्तित्वावर उपस्थित एक असा आहे की आज इंडिया आघाडीची बैठक आहे आणि उद्धव ठाकरे त्या बैठकीत व्हिडिओ कॉन्फरन्सिंगद्वारे सहभागी होणार बहुतेक ऑगस्टच्या पहिल्या आठवड्यात उद्धव ठाकरे यांचा दिल्ली दौरा करण्याच्या संदर्भात आमच्या हालचाली सुरू आहे आम्ही प्रयत्न करतो की ते ऑगस्ट महिन्यात दिल्लीला यावेत त्यांनी मान्यता दिलेली आहे दिल्लीत आल्यावर ते या सगळ्या इंडिया आघाडीच्या दिल्लीत असलेल्या प्रमुख नेत्यांना भेटतील ने एक आहे इंडिया आघाडी आतापर्यंत असं म्हटलं जात होतं की तिचं अस्तित्व आहे का काळट्यावर आहे का पण आपने महत्वाचा निर्णय घेतलेला आहे इंडिया आघाडीतून बाहेर पडण्याचा त्यांचं असं म्हणणं की लोकसभा निवडणुकीपुरती ही आघाडी होती विधानसभा वेगवेगळ्या मार्गाने सगळ्या पक्षांनी लढवल्या आम्ही स्वतंत्रपणे ठीक आहे पुन्हा लोकसभा येतो आणि बघू पुन्हा लोकसभा येणारच आहे ना जर त्यांचं म्हणणं असेल की लोकसभा निवडणुकीपूर्ती होती खरं आहे इंडिया आघाडी लोकसभा निवडणुकीपूर्ती होती आणि महाराष्ट्रात महाविकास आघाडी विधानसभेपूर्ती होती आपचं काय म्हणणं चुकलेलं नाहीये आज इंडिया ब्लॉक की मीटिंग इस मीटिंग लिए उद्योगी उद्धवजी भी न्योता दिया था लेकिन उद्धव ठाकरे साहब मुंबई में प्रियोपाइड है तो वीडियो कॉन्फ्रेंसिंग द्वारा पार्टी चीफ उद्धव ठाकरे जी इस इंडिया ब्लॉक के बैठक में शामिल होंगे शाम को साढ़े सात बजे थैंक यू